महाराष्ट्रामध्ये सध्या अत्यंत वादग्रस्त ठरत असलेलं खून प्रकरण म्हणजेच संतोष देशमुख यांचं खून प्रकरण प्रकरणातील मुख्य आरोपी कराड यांनी पुण्यात सरेंडर केल्यानंतर समाज माध्यमातून वाल्मिक कराड यांच्यावरती आणि आणि सरकारवरती आरोप प्रत्यारोपांची राळ उडवली जात आहे अशातच ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके हे सातत्याने वाल्मिक कराड आणि भाजपची पाठराखण करताना दिसत अशाच एका सभेमध्ये लक्ष्मण हाके बोलत असताना भर सभेमध्ये त्यांना ण्यात आलाय व त्यांना जाब विचारण्यात आलाय या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल माध्यमांवरती प्रचंड व्हायरल होतोय तुम्हीच बघा काय आहे या व्हिडिओमध्ये या सत्ताशी ज्यांनी स्वतःला नातू निवडून घेतलं होतं ते विजय साहेब या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीस हव्या दिवशी आले मला उशीर झालाय हे मला मान्य आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा दिल्लीने व्यक्त करतो कारण माझ्या स्वतःच्या आईला न आलेला होता त्यामुळे सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले मला पंचवीसावा दिवस होत्या मला त्यांचं आधारच घ्यायचं होतं विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची ज्यावेळी भेट घेतली सगळी अंगावर दर शहाही निर्माण झाली एका तरुणाची एका उभ्रतर तरुणाची तरुणाची डेथ आणि एका आयुष्यभर चळवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची भेट म्हणजे दोन माणसं आपल्यातून चळवळीतली माणसं बोलती चालती माणसं समाजासाठी कामगार संविधान डोळ्यासमोर ठेवून जी काही घटना लढली बोलावली या घटनेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं आज आपल्यातून निघून गेलेली आहेत त्यांच्या मी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि रोघनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेले जे कोणी वर्गीमधले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा असे एक आंदोलक म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कुठला आमदार खासदार वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासमोर असं म्हणत व्यक्त करेन की त्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यावरती सदोष मनुष्यवसाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी ही हे आंदोलन सुरू आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ सोयवंशी असतील किंवा वापडे साहेब असतील त्यांना आर्थिक मदत करून एवढ्यावर हा विषय संपणार नाही तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई लागेल नुसती कारवाई करूनही चालणार नाही तर आमची माणसं गेलेली अनेक गोष्टी ऐकल्या नाही त्यांच्या आईच्या तोंडून ऐकल्या खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा जी प्रवर्गातला भटक्या प्रवर्गामधला आभार कष्ट करणारा हा एक याचा अभ्यास करणारा माणूस कार्यकर्ता तरुण कार्यकर्ता आज आपल्याकडून गेलेला आहे तर त्या कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला आहे म्हणजे परत तुमच्यामध्ये डिवाईड करणं परत तुमच्यामधलं त्या भावनेबाबत तीव्रता कोणी करणं अशा पद्धतीचं काम तो तो जर पोलीस डिपार्टमेंट एक माणूस गेलाय त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही समोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथं सपोर्ट करायला आलं आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व मधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही आम्ही येत असलं पाहिजे आपल्या प्रति येत असलं पाहिजे आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये या, महारा या देशामध्ये घडतायत त्याप्रती तुमच्याची युती असली पाहिजे आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथं धरणे आंदोलन करताय मला वाटतं इथं शासन प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यानं एसपीने इथं आलं पाहिजे त्यांनी इथं आलं पाहिजे आज पंचवीस दिवस मी निश्चित मिळून टाकलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ त्यावेळी या दोन आपल्या लढवय्या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचले मुख्यमंत्र्यांना भावना वर्चवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक करून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वाल्मिककरांना आपल्या समाजातल्या सोमवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात वाल्मिककरांचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकर समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे हस्तक आहेत त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सदाच अन्याय आहे मी सगळ्यांनी ऐकून घ्या दोन मी ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून द्या ऐकून घ्यायचं आहे विजय वापोरे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आता मला अरे कोण मी आता कोणी कापेक्षा करे नाही अरे ठीक आहे कुणाला मागो जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू जिल्हाधिकारी देखील नाही आपल्याला बोलू का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल मी भाजपचा कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शिरचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग सनोर यांचा फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश दसांचा फोटो आहे आणि माझ्या माधाई त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना ना मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर मी इथं आले की माझा एक मप्पेमुक्त जाती जमाती मला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याचे त्याची हत्या झाल्या करून झाल्या आणि खरात साहेब तुम्ही यांनी खूप माझं आणि तुमचं एकच येईल आहे इतला पुपनी पुपनी मी नामदेव दासारांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव दासारांच्या सहवासात विद्यार्थी तशक मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठलंही स्पीच कुठलीही बाय मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथलं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दिनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भट्यावी मुक्तजाती जमतीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहेत त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या वेळा वेगायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही ज्ञान ज्ञानमणीवस पावरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सत्कार घेता का तुम्ही ते परत ऐका चार वेळा ऐका मी कुठेही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट देऊ नये गुन्हेगाराला जात असत नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला एकच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला बांधत बसलो तर आपलं खूप मोठं कोण घातलं आणि ऐका कोणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार नाही आणि मी नाही म्हटलं तर मला माझं पण ऐकणार तिथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे तिथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळे तुम्ही मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा स्वत्य बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत ओबीसीचे सुरेशरावजी फॉल हे सांगतील इथं चंद्रसेन सोन हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलोय की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द केली आपल्या सगळ्या नव्यासाठी आणि एक नव्यानं नवोणूक एक लॉचं शिक्षण घेणारा ताबाड करतात वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमचा त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही म्हणत तुम्हाला सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे त्यानिमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मिळता तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे आठवाडी तिघांची आणि कोणा जुनुनी किती अंतर आहे त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय बोला तुमचा काय राग असेल तर तिकडे गाडा इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण कोणी करून राजकारण राजकारणाची भूमिका कुणी हक्य साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी साहेब हक्यसाहेबना इथे मुख्यमंत्री सुद्धा येणार नाही आपण सगळ्यांना त्याचं ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये जर यांचं काही राजकारण आम्हाला बोलू द्याय बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातलं काही राजकारण असं यांनी तिकडे जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथे येऊन विचार करू नये ही सगळ्यांना विनंती आहे पंचवीस दिवसा उद्या आम्ही आंदोलन करायचं आता महाराष्ट्र आमच्याकडे जाणार तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा इथं काय करायची करायचं आहे एवढं काम तिकडे राखे साहेब दाखल ते इंजेक्शन काय तुमची अनुभवात ते आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहे दोन मिनिट पास मीच बोलतो आंड्रेड ऐका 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 बस दोन मिनिट असतो बस तुम्ही बसत बस बस शांत असा मला बोलू मी जरा गोष्ट असतील तुमचं मत मांडतो तुमचंच मत मांडतो बाबा तुमचं मत मांडतो ना <सवणागे> ते चळवळीतले कार्यकर्ते तुमचं मत मांडतोय मी मी स्वतः इथं बसलेलं नाही त्यांच्या मांडीला मांडी लावू घरा ठेवा तुमच्या विरोध मी चार दिवस मी चार दिवस इथं बसतोय ना बसलो त्यांच्या मांडीला मांडी लावून जरा ऐकून घ्या हे आलेले आहेत सोमनाथ सुरेंशीला ने मिळायला पाहिजे म्हणून आले आहे थोडी हाती साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घडलं त्या मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवन जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर येतो त्या कंपनीमधून आम्ही कंप्लीट द्यायचं प्रयत्न करतो मग ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशा सोननेसारख्या एका भौत मुलाला वेदम नाना केली आणि जातीवाचक सुळ्यागार केला हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मिक कराडची हाती साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट इट मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा शिवाजी महाराज संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास साली मंडळ आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोकं यांनी कौमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडण लावून मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण होते आज भारतीय जनता पार्टी अशा सोडण्याला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथे गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते मी स्वतः परत बोलतोय तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते ते नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिकारांबरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली बरोबर ते फोटो दुख फोटोबद्दल नाही बोलणार फोटो असेल लोकांच्या असतील परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्यावर एकदा कार्य केले जाते हा कार्यक्रम असे वाल्मिकरांनी एक आरोग्य खंडणीतले वाल्मीकरांनी जर ते खंडणीचं आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेली नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातलं मुलगा आपल्या समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर जे अधिकारी म्हणून बोलतोय कि आपन की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनने जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संत जशी मुलाला मारलेला आहे तिथं जातीपाताचा प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्मूलपणे संत जोशीला मारत असेल तर तुम्ही म्हणतो आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्य करता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला तेच कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर सहाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय साहेब नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मीकरणची आपण बाजू घेऊ आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वाल्मीकरणाची वारी आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आलो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी गोष्टचोटी डोंगरा एवढी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद